काय नाव ताई तुमचं?
मस्के.
मस्त. मुलीचं नाव?
मयुरी रावसाहेब मस्के.
बरं बरं. आणि शिक्षण काय मुलीचं?
BE electric.
BE electrical झालेलं आहे. आणि कुठं जॉबला आहे ती?
ती आता सध्या पुण्यामध्ये आहे.
पुण्यात जॉबला आहे.
हां.
काय पॅकेज आहे तिला?
तिला 18 लाखाचं पॅकेज.
18 लाखाचं पॅकेज आहे. किती मुलं मुली तुम्हाला?
एक मुलगा आहे मोठा आणि मुलगी.
मुलगी.
दुसरी.
बरं बरं. आता तुमची मूळ गाव कोणतं तुमचं?
मूळ गाव आमचं पिशोर, कन्नड तालुका.
हां हां.
हां, तिथं सावळा आहे.
आणि बरं, इथं कुठं राहायला तुम्ही?
इथं पडेगावला आहे.
पडेगावला आहे. हां, काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत कसं पाहिजे?
अपेक्षा मला या खूप काही नाही, फक्त वेल सेटल असावा पुण्यामध्ये, IT मध्ये पाहिजे तिच्या तिच्या लेवलच्या हिशोबाने सगळं.
तुमची काय इच्छा आहे? कसा दीदीसाठी जोडीदार पाहिजे?
तिला समजून घेणारा पाहिजे मेन म्हणजे.
हां.
आणि IT मध्ये तिच्या क्षेत्रात तिला सुटेबल असा मुलगा सेटल.
हां हां. बरं, ठीक आहे. तिची जन्मतारीख काय?
19/10/95.
19/10/95.
95चा जन्म आहे. 18 लाखाचं पॅकेज आहे.
पॅकेज.
पाहिजे.
18 लाखाचं पॅकेज आहे. 95चा जन्म आहे. मला वाटतं काही दिवस बँगलोरला होती ना ती आता?
हा, बँगलोर. आता पण बँगलोरला असते.
बँगलोरला होती.
एक महिना बँगलोरला असते आणि 2 महिने पुण्यात असते.
हां हां. नाही नाही, बँगलोर काही पुणे असं दोन्ही ठिकाणी तिचा जॉब प्रोफाईल आहे.
परत एक महिना बँगलोरला असते, परत हा, असं दोन्ही ठिकाणी. हा.
तर असं बँगलोरच्या मुलाला चालू शकतं किंवा पुण्याच्या मुलाला तुम्हाला असं?
आम्हाला बाहेर पण चालू शकतो.
हां, परदेशातला मुलगा चालेल.
बाहेरच्या बाहेर परदेशातला पण चालतो आम्हाला.
म्हणजे परदेशात नोकरी करणार असला तरी चालेल. छत्रपती संभाजीनगरच्या ह्या ताई आहे आणि कन्नड तालुक्यात त्यांचं गाव आहे. पडेगावला ते राहायला आहे. एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी समजदार आहे, उच्च शिक्षित आहे. त्यांची फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. पुण्यात नोकरी करणारा उच्च शिक्षित मुलगा पाहिजे. अजून काही अपेक्षा? सासू सासरे एकत्र कुटुंब चालतं का?
चालतं ना.
हां, चालतं ना?
अरे वा, मग चालतं ना. का नाही चालणार? आता आपल्याला पण सांभाळणार आहे सून, आपण अपेक्षित करतोय तर तिनं पण आपल्याला सांभाळायला पाहिजे ना.
हां, म्हणजे फॅमिली चालते, काय अडचण काय अडचण.
फॅमिली चालते. मग
चांगले विचार आहे, कारण आई वडिलांना सांभाळणारा पाहिजे. शिक्षण.
आमच्यापेक्षा आमची मुलगीच म्हणते ना की बा आपण नाही सांभाळणार तर कोण सांभाळणार ना.
हां, चांगलं, त्याचे विचार चांगले आहे तिला.
विचार म्हणजे आता व्हिडिओ चालू आहेस ना, हा, म्हणजे माझ्यापेक्षा तिचे विचार खूप अजून चांगले आहे.
हां हां, मग तिला चांगलंच होणार आहे आणि तिला चांगलं स्थळ भेटेल ताई, काही चिंता करायची नाही.
म्हणजे ती खूप ती खूप शांत स्वभावाची आहे.
तो बरं बरं, चालेल. समजदार आहे ती.
खूप समजदार आहे.
चालेल, तिला आपण चांगला चांगला पुण्यात जॉब करणार मुलगा बघू.
हा, तेच.
ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087. तुमचा नंबर द्यायचा का?
नाही नाही, तुमचा दिला तरी चालेल.
तुमचा दिला तरी.
चालेल, माझ्याशी संपर्क करा यांना, मग मी यांची प्रोफाईल तुम्हाला देतो.